जेव्हापासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे बिगुल वाजलेले आहेत तेव्हापासून फेसबुकवर तुम्ही वेगवेगळ्या पोस्ट बघत आहात. या पोस्टमध्ये कोणी ताईला अध्यक्ष म्हणते, कोणी भाऊला नगराध्यक्ष म्हणते, कोणी वहिनीला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणते, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या पोस्ट कार्यकर्त्यांच्या माध्यमातून फिरत आहेत. पण स्वतःचं काय याकडे मात्र या कार्यकर्त्यांनी अजूनही लक्ष दिलं नाही. आणि अशाच परिस्थितीमध्ये न्यूयॉर्कमधून एक बातमी येते आहे की जोहरान ममदानी हा तेहतीस वर्षाचा तरुण न्यूयॉर्कचा महापौर झालेला आहे. आपल्याकडच्या तरुणांचं काय आणि त्यांनी काय विचार केला पाहिजे हे थोडंसं या जोहरान ममदानीच्या प्रोफाईलकडे बघून आता आपल्या कार्यकर्त्यांनी ठरवलं पाहिजे की नेमकं आपल्याला या निवडणुकीमध्ये काय मिळणार आहे. जोहरान ममदानी याला देखील कुठलंही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, कुठल्याही राजकीय वारसा नाही किंवा तो कुठल्याही राजकीय पक्षामध्ये खूपच वर्षापासून काम करतोय अशातलाही भाग नाही. अवघं तेहतीस वर्षाचं वय आहे. पण ज्यावेळेस जोहरान ममदानी याने ठरवलं की आपल्याला या शहराचा महापौर व्हायचा आहे तेव्हा जोहरान ममदानी रस्त्यावरती उतरला, हातात पोस्टर घेतले, बॅनर घेतले आणि तो स्वतःचा प्रचार करायला लागला. त्यावेळेस जोहरान ममदानीचं एक वाक्य देखील ऐकायला समोर एक माणूसही उभा नव्हता. पण तरीही जोहरान ममदानीने आपली जिद्द सोडली नाही आणि तो स्वतःविषयी आणि शहराविषयी बोलत राहिला. लोक जमत गेले. सहा महिन्यापूर्वी ज्या जोहरान ममदानीची लोकप्रियता दहाव्या क्रमांकावर होती आणि फक्त एक टक्के लोकप्रियता त्याला दाखविण्यात आलेली होती, तो जोहरान ममदानी सहा महिन्यानंतर न्यूयॉर्कचा महापौर होतो. हे कसं घडलं याचा अभ्यास आपल्या कार्यकर्त्यांनी करणं गरजेचं आहे, ज्यांनी आपल्या राजकीय पक्षामध्ये दहा वर्ष, पंधरा वर्ष आणि वीस वर्ष घालवलेली आहेत. जर तुम्हाला अजूनही याचं गणित कळत नसेल तर तुम्हाला एका चांगल्या गुरुची गरज आहे आणि तुम्ही त्या गुरुला भेटा आणि सांगा की वीस वर्ष झालं मी या राजकीय पक्षामध्ये काम करतोय पण मला संधी का मिळत नाही. किती वर्ष आपण नेत्यांच्या पोरांना दादा म्हणायचं, भाऊ म्हणायचं, त्यांच्या पोरींना ताई म्हणायचं, त्यांच्या बायकांना वहिनी म्हणायचं आणि त्यांच्यासाठीच या निवडणुकांमध्ये लढत राहायचं. आपला वाटा काय, आपले स्टेटस काय या निवडणुकामध्ये हे मात्र आपण कधीही विचारलेलं नाही. ज्या नेत्यांचा मुलगा जन्मालाही आला नव्हता तेव्हा त्या त्याच्या अगोदरपासून तुम्ही त्या राजकीय पक्षामध्ये काम करत आहात आणि तुम्ही त्या नेत्यासाठी देखील काम करत आहात. तुमच्या नंतर तो मुलगा जन्माला येतो आणि तुम्ही त्याला दादा भाऊ म्हणून पुन्हा नगराध्यक्षपदाच्या, नगरसेवक पदाच्या, जिल्हा परिषद अध्यक्षाच्या खुर्चीवरती बसवता. वहिनींची तर गोष्टच वेगळी आहे. वहिनी तर नवीन येतात, सहा महिन्यात लग्न होतं, मतदार यादीमध्ये नाव येतं आणि वहिनी लगेच नगराध्यक्ष होण्याच्या किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष होण्याच्या तयारीत असतात आणि तुम्ही महिलेला राखीव जागा मिळालेली आहे म्हणून तुम्ही त्या वहिनीला देखील अध्यक्ष करायला निघता, पण तुमच्या बायकोला का नाही हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे आणि तुमच्या पक्षप्रमुखांना विचारला पाहिजे की मागच्या पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून मी आपल्या पक्षामध्ये काम करतोय, मग मला संधी का नाही आहे? ही संधी तुम्हाला का मिळत नाही? त्याचं कारण असं आहे की तुमचं जय तुम्ही म्हणण्यामध्ये तुमचं आयुष्य घालवलेलं आहे आणि तुम्ही त्यांच्या पोरांना, त्यांच्या पोरींना, त्यांच्या बायकांना तुम्ही दादा, भाऊ, वहिनी, ताई अशा प्रकारचे बि बिरुद लावली आणि तुम्ही त्यांना सर्वस्व मानून तुम्ही त्यांच्यासाठी पुन्हा काम करत राहिलात. तुमचा मुलगाही तेच काम करणार आहे. तुमच्या मुलाचं देखील भविष्य बदलणार नाही. तुम्ही ज्याला वहिनी म्हणलेलं आहे त्या वहिनीच्या मुलाला हा पुन्हा दादा म्हणणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही ज्यांना भाऊ म्हटलेला आहे त्या भाऊच्या मुलाच्या बायकोला पुन्हा तुमचा मुलगा वहिनी म्हणणार आहे, हे लक्षात ठेवा. आणि हेच सातत्याने चालत राहणार आहे. पण तुमच्या आणि तुमच्या मुलाला मात्र कुठेही राजकीय भविष्य सापडणार नाही जोपर्यंत तुम्ही जोरान मुमदानीसारखी डेअरिंग करणार नाही. तुम्हाला जर खरंच राजकारणामध्ये करिअर करायचं असेल, राजकारणामध्ये उतरायचं असेल तर तुम्ही सुरुवात कुठून करावी याचा विचार करत असाल तर तुम्ही एका चांगल्या गुरुला भेटा की सुरुवात कुठून करायची नेमकी. केवळ सहा महिन्यामध्ये आपल्या वॉर्डाची तयारी होऊ शकते, पण तुम्ही कशी तयारी करायची याचा अभ्यास थोडासा करणं गरजेचं आहे. तुम्हाला कुठलीही संधी कुठलाही राजकीय पक्ष डायरेक्टली येऊन देणार नाही. तुम्हाला त्या वार्डाबद्दल काय माहिती आहे, तुम्ही काय अभ्यास करताय आणि तुम्ही तुमची सुरुवात कुठून करताय हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर स्वतंत्ररित्या तयारी करत असाल आणि तुम्ही जर सहा महिने तुमच्या वार्डामध्ये वेळ दिला असेल तर कदाचित तुमचं नाव देखील राजकीय पक्षांच्या यादीमध्ये येऊ शकतं. पण तुम्ही जर दुसऱ्यालाच दादा, भाऊ, ताई, वहिनी म्हणत बसाल तर तुम्हाला कधीही राजकारणामध्ये संधी मिळणार नाही. म्हणून राजकारणामध्ये फक्त कार्यकर्ता म्हणून बनण्यापेक्षा राजकारणामधल्या संधी शोधणं हे आता खूप गरजेचं आहे आणि याची संधी तुम्हाला या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये आलेली आहे. तुम्ही नेत्यांना सांगा की साहेब, तुम्ही आमदार आहात, आता तुमच्या मुलाला किंवा तुमच्या मुलीला कुठल्याही प्रकारचं तिकीट देऊ नका, कारण तुमच्याच घरामध्ये जर एवढे लोक असतील तर आमच्या घराचं काय, हा प्रश्न तुम्ही तुमच्या नेत्यांना विचारा. आणि जे नेते त्यांच्या मुलाला, त्यांच्या मुलीला, त्यांच्या भावाला, त्यांच्या बायकांना उभं करणार असतील त्यांना त्यांच्या पाठीमागे फिरू नका आणि त्यांना जय देखील म्हणू नका. जर तुम्ही हा जय म्हटलात तर हा तुमचा तर पराभव आहेच आहे, पण इथल्या लोकशाहीचा देखील पराभव आहे. आणि म्हणून ताई जर आमदार असतील तर तुम्ही ताईला सांगा की तुम्ही आमदार आहात, त्याच्यामुळं तुमच्या कुटुंबातल्या कुठल्याही परिवारातल्या कुठल्याही व्यक्तीला तिकीट देऊ नका आणि तुम्ही कुठल्याही निवडणुकीमध्ये त्यांना उभं करू नका, कारण आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, आता तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. ज्या कालखंडामध्ये तुम्हाला आम्ही खासदार करण्यासाठी झटत होतो, ज्या कालखंडामध्ये आम्ही तुम्हाला आमदार करण्यासाठी झटत होतो, तो कालखंड थोडा विचारात घ्या, त्याला त्याचं स्मरण करा.
तो आठवा आणि तुम्ही आता आमच्या पाठीशी उभे राहा. एक सामान्य कार्यकर्ता कसा पद्धतीनं नगराध्यक्ष होऊ शकतो, नगरसेवक होऊ शकतो, जिल्हा परिषद सदस्य होऊ शकतो, याचा विचार तुम्ही केला पाहिजे आणि कार्यकर्त्यांची एक नवी फळी उभी केली पाहिजे. याची मागणी करा तुम्ही तुमच्या नेत्याकडे. जोपर्यंत तुम्ही हे करणार नाही तोपर्यंत तुमच्या हातामध्ये काही मिळणार नाही. हे नेते तुम्हाला गोड बोलतील, चार पैसे दाखवतील, काहीतरी वाटा देऊ असं सांगतील आणि त्यांच्या मुलाचं राजकीय करिअर एकदा सेट करून निघतील. पण तुमच्या राजकीय करिअरचं काय, तुमच्या मुलांच्या राजकीय करिअरचं काय, हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून जोरान ममदानी ज्या पद्धतीनं न्यूयॉर्कमध्ये एकटाच लढत होता त्या पद्धतीनं लढण्याची तयारी तुम्ही दाखवली पाहिजे. आणि जोपर्यंत तुम्ही ही तयारी दाखवणार नाही तोपर्यंत तुमचं देखील राजकीय भवितव्य तुम्हाला सापडणार नाही. आणि म्हणून तुम्हाला तुमचं राजकीय भविष्य घडवायचं असेल तर या ताई, अक्का, भाऊ, दादा, वहिनी या सगळ्यांना बाजूला सारा. तुमचे नेते जर तुम्हाला म्हणत असतील की नाही आपल्याच मुलीला नगराध्यक्ष करायचे तर त्या नेत्याच्या बाजू पाठीमागून बाजूला सरका आणि तुम्ही तुमचं राजकीय भवितव्य घडवण्यासाठी हातात एक फलक घ्या आणि निघा रस्त्यावरती आणि सांगा की आपल्याला ह्या वार्डाची निवडणूक लढवायची आहे. कुठलाही दादा, कुठलाही भाऊ, कुठली वहिनी किंवा कुठलाही बॉस जरी समोर आला तरी आता मी माघार घेणार नाही आणि सामान्य नागरिकांचा विश्वास प्राप्त करून तुम्हालाही तुमचा राजकीय भविष्य घडवता येऊ शकतं. आणि तुम्ही जर या निवडणुकीमध्ये त्याच पद्धतीनं कार्यकर्ता म्हणून राहणार असाल तर तुमचा कार्यकर्ता कधीही नेता होणार नाही. म्हणून तुमच्यातल्या कार्यकर्त्याला नेता म्हणून पुढे आणा आणि नेता म्हणून तुम्ही या निवडणुकीमध्ये उभे राहा आणि तुमचं राजकीय भवितव्य घडवा. आता वेळ आलेली आहे की या सगळ्या राजकीय पक्षातल्या जे मोठे पुढारी आहेत, जे खासदार आहेत, आमदार आहेत आणि ऑलरेडी ज्यांचं राजकीय भवितव्य सेट झालेलं आहे त्यांनी त्यांच्या मुलांचा विचार करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये बघितलात आज तर तुम्हाला असं दिसेल की अनेक अनेक नेत्यांच्या पोरी देखील आणि पोरं देखील सध्या मंत्री म्हणून फिरत आहेत. तुमचा जन्म त्यांचा जन्म जेव्हा झाला त्यावेळेस तुमचं राजकीय वय हे दहा वर्षाचं होतं, पण तरीही तुमच्या नंतर ते जन्माला आले आणि ते मिनिस्टर झाले, पण तुमचा मात्र विचार केला गेला नाही. आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे आणि या नेत्यांच्या पोरापोरींना आता कुठल्याही खुर्च्या मिळणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे आणि या निवडणुकांमध्ये आपला कार्यकर्ता सेट झाला पाहिजे, आपला कार्यकर्ता सभागृहामध्ये पोहोचला पाहिजे आणि त्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे. यासाठीच तुम्हाला आम्हाला काम करावं लागणार आहे. काय विचार करताय? जोरान ममदानी ज्या पद्धतीनं लढला त्याच पद्धतीनं तुम्हीही लढण्याचा विचार करताय का? जर तुम्ही लढण्याचा विचार करत असाल तर तुम्ही योग्य ट्रॅकवर आहात आणि तुम्ही जर त्याच नेत्यांना दादा, भाऊ, वहिनी, अक्का म्हणून मागे फिरणार असाल तर तुम्ही अयोग्य ट्रॅकवर आहात हे लक्षात ठेवा. तुमचं भविष्य अंधारात आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतंय सांगायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.